सर्बियाच्या एका छोट्या गावात एक मुलगा जन्मलाय, ज्याने विजेची जादू जगाच्या हातात दिली. त्याचं नाव Nikola Tesla, ज्याने भविष्य पाहिलं आणि ते खरं करून दाखवलं. पण त्याची गोष्ट सोपी नव्हती. यश, अपयश, वाद आणि एकटेपणाने भरलेली ही आहे निकोला टेस्लाची कहाणी. आज आपण त्याच्या आयुष्याचा प्रवास पाहणार आहोत. त्याचं बालपण, त्याची संशोधनं आणि त्याच्या स्वप्नांनी कसं जग बदललं. Nikola Tesla सर्बियातील स्लिमजान गावात जन्मलेला. त्याचं बालपण साधं होतं, पण त्याचं मन काही साधं नव्हतं. लहानपणापासून त्याला विजेचं आकर्षण होतं. त्याच्या डोळ्यांसमोर विजेच्या कडकडाट भविष्य दिसायचं. त्याचे वडील म्युलिटीन एक धार्मिक व्यक्ती होते, तर आई जॉर्जिना. त्यांनी त्याला छोटी छोटी यंत्र बनवायला शिकवलं. त्याच्या आईचं यंत्रावरचं प्रेम आणि सर्जनशीलता यामुळे निकोलाला प्रेरणा मिळाली. निकोलाने ऑस्ट्रियात इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. त्याचं मन नेहमीच नव्या कल्पनांनी भरलेलं होतं. त्या काळी वीज ही एक चमत्कारिक गोष्ट होती. सामान्य लोकांना तर वीज बघायचं सोडाच, पण कधी अनुभवायला सुद्धा मिळालेली नव्हती. विजेबद्दल लोकांमध्ये कथा, कहाण्या आणि अफवा होत्या. निकोलाला वाटायचं आपण विजेचा वापर असा करू शकतो ज्याने जग बदलेल. त्याचं सर्वात मोठं स्वप्न होतं वायरलेस वीज, म्हणजे वीज ती तारांशिवाय हवेतून प्रवास करेल आणि प्रत्येकापर्यंत मोफत पोहोचेल. पण हे स्वप्न साकार करायचं असेल तर त्याला मोठ्या संधीची गरज होती. म्हणूनच तो अमेरिकेत गेला, जिथे त्याचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदललं. अमेरिकेत थॉमस एडिसन हे आधीच शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जात होते. त्यांना मेनलो पार्कचा जादूगार म्हणूनही ओळखलं जायचं. एडिसन यांनी फोनोग्राफ, मोशन पिक्चर कॅमेरा आणि पहिला विजेवर चालणारा लाईट बल्ब बनवलेला होता. ते एका मोठ्या कंपनीचे प्रमुख होते, जी डायरेक्ट करंट अर्थात डीसीचा वापर करून वीज पुरवठ्याचं जाळ उभं करत होती. त्यांचं यश आणि प्रभाव यामुळे ते त्या काळात विजेचे बादशाह मानले जायचे. अठराशे चौऱ्याऐंशी साली निकोला अमेरिकेत पोहोचला. त्याच्याकडे फक्त एक पत्र होतं, जे त्याने थॉमस एडिसनला द्यायचं होतं. हे पत्र त्याच्या एका मित्राने लिहिलेलं होतं, ज्यात लिहिलं होतं, मी दोन महान माणसं ओळखतो, एक तुम्ही आणि दुसरा हा तरुण Nikola Tesla. पण एडिसन आणि टेस्लाची भेट ही एका मोठ्या वादाची सुरुवात होती. निकोला एडिसनच्या कंपनीत कामाला लागला. त्याला एडिसनची डीसी सिस्टम सुधारायची संधी मिळाली. निकोलाला डीसी मध्ये मर्यादा दिसायच्या. त्याने एडिसनला सांगितलं, तुमची डीसी सिस्टम जुनी आहे, मी अल्टरनेटिंग करंट अर्थात एसी ने जास्त अंतरापर्यंत कमी खर्चात वीज पोहोचवू शकतो. एडिसनला हे ऐकून राग आला. त्याने निकोलाला आव्हान दिलं, माझी डीसी यंत्रात सुधारणा करून तिला त्याच्या माझ्यापर्यंत जास्त कार्यक्षम करून दाखव आणि मी तुला पन्नास हजार डॉलर्स देईन. निकोलाने रात्रंदिवस मेहनत करून एडिसनच्या यंत्रांना सुधारलं. त्याने डीसी मोटर्स इतक्या कार्यक्षम केल्या की एडिसनच्या कंपनीला मोठा फायदा झाला. पण जेव्हा निकोला बक्षीस मागायला गेला तेव्हा एडिसन हसला आणि म्हणाला, tesla, तुला अमेरिकन विनोद कळत नाहीत का? निकोलाला हा विश्वासघात असह्य झाला. त्यांनी एडिसनची कंपनी सोडली आणि स्वतःचा मार्ग निवडला. हा वाद फक्त वैयक्तिक नव्हता, तर याने विजेच्या भविष्याला दिशा दिली. याला म्हणतात करंटचं युद्ध. निकोलाने हार मानली नाही. त्यांनी अल्टरनेटिंग करंट अर्थात एसी सिस्टीम विकसित केली, जी आज आपल्या घराघरात वीज पोहोचवते. त्याच्या या संशोधनाने जॉर्ज वेस्टिंगहाऊसचं लक्ष वेधलं. वेस्टिंगहाऊस हा एक यशस्वी उद्योजक होता, ज्याने निकोलाच्या एसी सिस्टमला पाठिंबा दिला. त्याने teslaच्या पेटंट्स विकत घेतल्या आणि त्याला आर्थिक आधार दिला. यामुळे एडिसन आणि tesla यांच्यातलं युद्ध आणखी तीव्र झालं. एडिसनने एसी ला बदनाम करण्यासाठी खूप प्रयत्न केले. अगदी प्राण्यांना एसीने मारण्याचे प्रयोग केले, पण शेवटी सत्य जिंकलं. अठराशे त्र्याण्णवच्या शिकागो वर्ल्ड फेअर मध्ये teslaच्या एसीने संपूर्ण शहर उजळवलं आणि जगाने त्याची दखल घेतली. पण यशासोबत निकोलाच्या आयुष्यात नवे वाद आले. यावेळी त्याचा सामना होता जे पी मॉर्गनशी. जे पी मॉर्गन विसाव्या शतकाच्या सुरुवातीला जगातील सर्वात शक्तिशाली धनिकांपैकी एक होते. ते अनेक व्यवसायांचे मालक होते आणि मोठ्या मोठ्या प्रकल्पांना निधी पुरवण्यासाठी प्रसिद्ध होते. त्यांचा प्रभाव इतका होता की त्यांनी अनेक उद्योगांना आकार दिला. teslaने आपल्या महत्वाकांक्षी वॉर्डन क्लिफ टॉवर प्रकल्पासाठी मॉर्गनकडे मदत मागितली, ज्याचा उद्देश होता वायरलेस कम्युनिकेशन आणि वायरलेस पॉवर ट्रान्समिशन. निकोलाचं स्वप्न होतं वायरलेस वीज. त्याला वाटायचं वीज हवेतून प्रवास करेल आणि सगळ्यांना मोफत मिळेल. त्यासाठी त्याने वॉर्डन क्लिफ टॉवर बांधायला सुरुवात केली. मॉर्गनने त्याला एक लाख पन्नास हजार डॉलर्सचा निधी दिला, पण त्याला फक्त पैशात रस होता. जेव्हा मॉर्गनला कळलं की tesla मोफत वीज देण्याचं स्वप्न पाहतोय, तेव्हा त्याने निधी बंद केली. एका रात्री मॉर्गनच्या आदेशाने वॉर्डन क्लिफ टॉवर जमीनदोस्त झाला. निकोलाचं स्वप्न चुरगाळलं गेलं. तो एकटा पडला, कर्जात बुडाला आणि निराश झाला. पण त्याने हार मानली नाही. तो आयुष्यभर नवे संशोधन करत राहिला. निकोलाचं वैयक्तिक आयुष्य खूप साधं होतं. त्याने कधी लग्न केलं नाही, कारण त्याचं सगळं आयुष्य विज्ञानाला समर्पित होतं. त्याला कबुतरांवर विशेष प्रेम होतं. तो म्हणायचा, मी एका कबुतरावर प्रेम करतो जसं माणूस एखाद्या मुलीवर करतो. त्याच्या या विचित्र सवयींमुळे लोक त्याला वेडा समजायचे, पण खरं तर तो आपल्या काळापेक्षा खूप पुढे होता. त्याने स्वतःच्या आयुष्यात अनेकदा आजारांचा सामना केला, पण त्याच्या मनात नेहमीच नव्या कल्पना जन्म घ्यायच्या. teslaने फक्त एसीचा शोध लावला नाही, तर radio, remote control, x ray आणि वायरलेस कम्युनिकेशन्सच्या मूलभूत संकल्पनाही त्याच्याच होत्या. अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याने एक रिमोट कंट्रोल बोट बनवली, जी त्याने न्यूयॉर्कच्या मॅडिसन स्क्वेअर गार्डन मध्ये दाखवली. ही बोट रेडिओ सिग्नल्सने नियंत्रित होत होती, पण त्या काळात हे एक चमत्कारच होतं. पण त्याला त्याच्या या शोधाचं श्रेय कधीच मिळालं नाही. उदाहरणार्थ रेडिओचं श्रेय मार्कोनीला मिळालं, पण खरं तर ती teslaचीच संकल्पना होती. त्याच्या आयुष्याच्या शेवटी तो आर्थिक संकटात सापडला. एकोणीसशे त्रेचाळीस साली न्यूयॉर्कच्या एका हॉटेलच्या खोलीत निकोला teslaने अखेरचा श्वास घेतला. एकटा, पण त्याच्या स्वप्नांनी परिपूर्ण. निकोला teslaचं नाव कदाचित इतिहासाच्या पानात हरवलं, पण त्याचं कार्य आजही आपल्या आयुष्यात आहे. आपण जेव्हा लाईटचा स्विच दाबतो तेव्हा ती teslaचीच जादू आहे. त्याने स्वप्न पाहिलं, मोफत वीज, वायरलेस जग, आणि आज त्याच्या त्या स्वप्नाचा पाठलाग आपण करतोय. त्याच्या वायरलेस कम्युनिकेशन संकल्पनेच्या आजच्या इंटरनेट आणि मोबाईल तंत्रज्ञानाची पायाभरणी केली. इलेक्ट्रिक कार पासून ते स्मार्टफोन पर्यंत teslaचं कार्य आपल्या प्रत्येक पावलावर आहे. teslaची ही गोष्ट फक्त एक शास्त्रज्ञाची नाही, तर एका माणसाची आहे, ज्याने अपयश, विश्वासघात आणि एकटेपणाला सामोरं जाऊन आपलं स्वप्न जगलं. Nikola Tesla म्हणजे एक चमक, जी अंधारातही आपला प्रकाश पसरवते. त्याचे आयुष्य आपल्याला शिकवतं, स्वप्न पहा, मेहनत करा आणि कधीही हार मानू नका, कारण खरी प्रतिभा तीच जी जगाला बदलते, मग तिला कितीही वेळ का लागेना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करिता Spectrum Education powered by Spectrum Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.